शिंदाड येथे कार्यकर्त्यांचा उत्साह आणि हॅट्रिक. कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांचा मंत्रिमंडळात समावेश व्हावा यासाठी सिद्धेश्वराला घातले साकडे. पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यात तिसऱ्यांदा लोकांनी भरभरून प्रेम दिले व आप्पासाहेब किशोरआप्पा पाटील यांनी हॅट्रिक केली. या विजयाने कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आप्पासाहेबांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिंदाड येथील सिद्धेश्वर मंदिरात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आरती करून व कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील हे मंत्री व्हावे म्हणून हातात पाने घेऊन संकल्प करत सिद्धेश्वराला साकडे घातले. यावेळी श्री इंदलभाऊ परदेशी, विधानसभा क्षेत्रप्रमुख पाचोरा, श्री ज्ञानेश्वर तांबे सरपंच, श्री समाधान पाटील सोसायटी चेअरमन, श्री प्रवीण साहेबराव पाटील, विनोद पाटील शाखा प्रमुख, बालू श्रावणे, साजिद खान, गोपाल पाटील, सदानंद पाटील, गटू टेलर, पिंटू मिस्त्री, गोपाल पाटील, आप्पा तांबे, राजू पाटील, प्रवीण पाटील, मीराबाई परदेशी ग्रामपंचायत सदस्य, विकास पाटील, मीनाबाई पाटील, कृष्णा डकले, एकनाथ पाटील, जंगलू शिंदे, शुभम परदेशी, रामसिंग पाटील, गावातील नागरिक उपस्थित होते.
मित्रांनो, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघाचे, पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील हे अपेक्षेपेक्षाही म्हणजे सर्वांना एक आश्चर्यकारकरित्या धक्का देत बहुत अ, खूप मोठ्या मताधिक्यांनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. सर्व मतदारसंघाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येक मतदाराची आणि इव्हन आता विरोधकांची इच्छा आहे की आपणना आता मंत्रिपद मिळालं पाहिजे. आपणची नुकतीच या ठिकाणी हॅट्रिक पूर्ण झालेली आहे. जर हा व्यक्ती आमदार असताना एवढं कामं करू शकतो, तर ह्या व्यक्तीला जर नामदारपद मिळालं तर आपल्या मतदारसंघाचा निश्चितच कायापालट होणार आहे. आणि या अनुषंगानेच आम्ही या ठिकाणी शिंदाडवासीय सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. आम्ही महाराजांना साकडं घातलेलं आहे की महाराज, आमच्या आता सर्वांची इच्छा पूर्ण होऊ दे आणि आमचे लाडके आमदार आता नामदार होऊ दे, यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. धन्यवाद.